हा मराठी माणसांचा स्वभाव पटत नाही खरंच मला. मराठी माणसाचा स्वभाव की राव, जो माणूस मराठीसाठी लढतो, महाराष्ट्राच्या हितासाठी लढतो, महाराष्ट्राच्या प्रत्येक मराठी माणसासाठी लढतो, त्या त्याला विरोध करतात लोक. काल राजसाहेबांनी गेले, दौरा होता त्यांचा, तर त्या दौऱ्याला विरोध करत मराठा बांधवांनी, मला मराठा बांधवांबद्दल काहीच विरोध नाही त्यांच्याबद्दल मला, पण राव त्याच व्यक्तीला कसं काय तुम्ही टार्गेट करू शकता ज्याने मराठा आरक्षणाला विरोध करण्याचा प्रयत्न केला पूर्णपणे, त्या व्यक्तीला तुम्ही काहीच बोलायला तयार नाही. हे पूर्णपणे चुकीचं आहे तुमचं. अरे ज्यांनी काल प्रेस कॉन्फरन्स मध्ये पण सांगितले की बाहेरचे येणाऱ्या लोंढ्यांवर जोपर्यंत निर्बंध लागत नाही किंवा त्यांना थांबवत नाही तोपर्यंत हा महाराष्ट्र पूर्णपणे वाढत वाढत जाऊन एखादा दिवस फुटल, हा वारंवार सांगून सुद्धा सरकारला जाग येत नाही. आणि आरक्षणाची कोणालाच गरज पडणार नाही, नाही ओबीसीला नाही मराठा समाजाला, कारण की रोजगार इतके आहेत की कुठल्याच देशात कुठल्याच राज्यात नाहीत तेवढे रोजगार आमच्या महाराष्ट्र राज्यात आहेत. तर सगळ्यांनी समजून घ्यावा, योग्य तो सरकार निवडावा. आणि माझ्या मराठी बांधवांना एक विनंती आहे, जर तुम्ही जसा हक्क दाखवताय ना राजसाहेबांवर, ते हक्क तुम्हाला दाखवण्याचा काहीच अधिकार नाही. कारण त्यांचे तुम्ही तुम्हीच म्हणत नाही मी, असेल काही असेल मराठी बांधव त्यांच्या मागं, मी त्यांच्याबद्दल काहीच बोलणार नाही. तर पूर्णपणे त्यांना विरोध करायचा, जेव्हा इलेक्शन येईल त्यांना दुसऱ्यांनाच निवडून द्यायचा, आणि जेव्हा मराठी बद्दल आणि मराठी माणसांबद्दल वेळ येईल त्यांना त्यांना प्रश्न विचारायचा. हा कुठला न्याय आहे? हा पूर्णपणे तुमचा चुकीचा आहे. तर तुम्ही योग्य निर्णय घ्या, सरकार पण योग्य निवडा, ह्याच्या त्याच्या नादी लागून भरकटून जाऊ नका, हीच माझी अपेक्षा. जय महाराष्ट्र.